थंडीचे दिवस चालू आहे आणि काहीतरी गरमागरम किंवा वाफाळतं काहीतरी खायची इच्छा होते, तर अशा टम्म फुगलेल्या मटारपुऱ्या एकदा तरी बनवल्या पाहिजेत. खायला चविष्ट, बनवायला सोप्या. नमस्कार, मी सोनाली, नेस्ट क्वीन रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत टम्म फुगलेली मटारपुरी कशी करायची. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मार्केटमध्ये ताजे वाटाणे आलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी वाटाणे सोलून घेतलेले आहेत. त्यामध्ये 2 मिरच्या मधून मोडून घेतल्यात त्या घालायच्या आणि अर्धा इंच अद्रक घालायचा आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि पुऱ्यांना चव चांगली यावी यासाठी 1 लहान चमचा जिरे घालायचे आहेत. 4-5 सेकंद आपल्याला एकदा याला फिरवून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला अजून 2-3 चमचे पाणी घालायचं आणि परत एकदा मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणखी एकदा मिक्सरला बारीक केल्यानंतर आपल्याला अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपली पेस्ट तयार झाली. आता पुऱ्या बनवण्यासाठी पीठ मळून घ्यायचे. त्यासाठी मी एक मोठं ताट घेतले. यामध्ये आपल्याला 1.5 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये वाटाण्याची पेस्ट जी तयार करून घेतलेली आहे ती घालायची. त्यानंतर 2 चमचे बारीक रवा घालायचा. बारीक रवाच वापरायचा आहे, याने आपल्या पुऱ्या खुसखुशीत होतात. यानंतर अर्धा चमचा हळद घाला. पुऱ्यांची चव खमंग लागण्यासाठी आपल्याला ओवा घालायचा आहे, तर इथे मी अर्धा चमचा ओवा घातला आहे. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि याचा आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकत टाकत हे पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. चपातीला जसं आपण पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं हे पीठ आपल्याला घट्ट ठेवायचं आहे. पुऱ्यांसाठी पीठ आपलं मळून झालं आहे. आता यावरती आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचे आणि आपल्याला अर्धा मिनिट आणखी पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं आहे. आता यावरती एक झाकण ठेवायचे आणि 10 ते 15 मिनिटांसाठी पीठ आपल्याला हे मुरून द्यायचं आहे. 10-15 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पीठ आपलं चांगलं मुरलं गेलं आहे. आता यावरती अर्धा चमचा तेल घालायचे आणि पीठ पुन्हा आपल्याला अर्धा मिनिट मळून घ्यायचे. पुऱ्या बनवण्यासाठी आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण चपातीला जेवढं पीठ घेतो त्याच्यापेक्षा थोडा आकाराने मोठा मी इथे गोळा घेतलेला आहे. आता गव्हाचं पीठ लावायचं आहे आणि आपण जशी चपाती लाटतो त्या पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता जशी आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे, पण चपाती जेवढी पातळ असते तेवढं आपल्याला पातळ हे ठेवायचं नाही आहे. पुऱ्या जाडच असतात त्यामुळे आपल्याला हे जाडच लाटून घ्यायचं आहे. लाटून झाल्यानंतर आपल्याला पाहिजे तशा आकाराच्या आपण पुऱ्या बनवू शकतो. वाटीने किंवा ग्लासाने जर तुम्ही अशा पुऱ्या कापून घेतल्या तर त्याला आकारही चांगला येतो आणि पुऱ्या देखील चांगल्या टम्म फुगतात आणि जास्त पुऱ्या लाटायचा वेळही वाचतो. शिवाय एकसारख्या ह्या पुऱ्या तयार होतात. पुऱ्या तळण्यासाठी तयार झालेल्या आहेत. आता आपण याला तळून घेऊया.
पुऱ्या तळण्यासाठी मी आधीच तेल तापायला ठेवलं होतं. तेल गरम झालं आहे का नाही हे पाहण्यासाठी एक पिठाचा गोळा टाकायचा आणि चेक करायचं. त्यानंतर अलगद हाताने आपल्याला पुरी हळूच तेलामध्ये सोडायची आहे, नाहीतर तेल आपल्या अंगावरती उडू शकतं. झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला पुरी एका बाजूने अशी फिरवून घ्यायची आहे, म्हणजे पुरी आपली अशी टम्म फुगली जाते. आता तुम्ही पाहू शकता मस्त आपली पुरी अशी तळली गेली आहे आणि दोन्ही बाजूनी चांगली फुगली गेली आहे. याला आता आपण काढून घ्यायचं आहे. टम्म फुगलेली मटार पुरी आपली तयार झाली. याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या देखील पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी दुसरी आणखी एक पुरी टाकलेली आहे, ते देखील आपली चांगली टम्म फुगलेली आहे. या मटारपुऱ्या थंड झाल्या तरी अशाच टम्म फुगलेल्या राहतात. तुम्हाला या मटारपुरीची recipe कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर माझी ही recipe आवडली तर एकदा नक्की ट्राय करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा हजर राहील, तोपर्यंत नमस्कार.